जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जोर्वे रोडची अतिशय दयनीय अवस्था, आजी माजी आमदार या रस्त्याकडे कधी लक्ष देणार, नागरिकांचा संतप्त सवाल. संगमनेर शहरातील रहमतनगर परिसरातील जोर्वे रस्त्याचे रूपांतर आता खड्ड्यांच्या विळख्यात अडकलेल्या चिखलाच्या रस्त्यात झालं आहे. जोर्वे रोड पुलापर्यंत या रस्त्यावरील ही दयनीय अवस्था पाहून हा रस्ता आहे की अडथळ्यांची शर्यत असा सवाल स्थानिक नागरिकांनी केला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच या रस्त्यावर खड्डे असल्याने त्याची डागडुजी अथवा रस्त्याचे पूर्ण काम करण्यात यावे अशी वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांची प्रशासनाकडे मागणी होती. मात्र या मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे पावसाळा सुरू झाल्यापासून रस्त्यावरील खड्डे अधिकच खोल गेले आहेत. या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. विशेषतः दुचाकीस्वारांचे अपघात होण्याचे प्रमाण वाढत आहे. दुचाकीस्वारांना तोल सावरता सावरता जीव मुठीत धरावा लागतो, तर शाळकरी मुलं व वयोवृद्धांना घराबाहेर पडणंही धोकादायक झालं आहे. संबंधित प्रशासन याकडे कानाडोळा करतच आहे, मात्र आजी माजी आमदार देखील या रस्त्याकडे कानाडोळा करत असल्याचे पाहायला मिळत आहे. चिखल, पाणी व खड्ड्यांमुळे वाहनं घसरतात, अपघात होतात. प्रशासनाने एकदाच सिमेंटचा अथवा दर्जेदार डांबरीकरण केलेला रस्ता करावा ही अपेक्षा येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
मी आपणास या दौऱ्याशी विनंती आहे किंवा निवेदन करतो की संगमनेर जोरव्या जो रस्ता आहे रहमतनगर भागातून जातो, या रस्त्यावरून फार मोठी वर्दळ आहे आणि वाहतूक आहे. या रस्त्यावरून पूर्ण निंबाळ्यापासून तर जोरव्या आश्वीपर्यंत जाण्याचा हा रहदारीचा रस्ता आहे आणि रस्ता हा गेल्या चार तीन चार वर्षापासून फुटलेला आहे. पावसाळ्यात त्याचे हाल इतके खराब असते का तिथे आता मागच्या दोन दिवसापूर्वी एक अपंग व्यक्ती तिथं पडला आणि त्याचे मानाचे हाड सरकले, त्यामुळे तो बिचारा अपघातग्रस्त झाला. तरी आमच्या या नगर या भागासाठी आपल्या पूर्ण संगमनेरसाठी चार चार एक आमदार आहेत, एक माजी आमदार आहेत, एक चालू आमदार आहेत, रनिंग सिटिंग आमदार आहेत, एक पदवीधर आमदार आहे, एक माजी पदवीधर आमदार आहे. पण त्यांचं कोणाचं या रस्त्याकडे लक्ष नाही, दुर्लक्ष करून ते पाहत आहेत. तर ह्या त्यांना आमच्या मा मी आमच्या सर्व लोकांकडून रहिवाशाकडून अशी विनंती करतो की त्यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाचे जे इंजिनियर साहेब असतात त्यांनी ते सर्वे करून लवकरात लवकर रस्ता तो एक कॉन्क्रिटी करून द्यावा, कारण वरून येताना पाण्याचा फार मोठा ढाळ आहे आणि डांबरीकरण केल्यानंतर तो रस्ता फुटून जातो. त्यामुळे आमचं असं त्यांना निवेदन आहे, विनंती आहे हा रस्ता त्यांनी एकतानगर पासून तर जोर्वे जोर्वे नगर जोर्वे रस्त्या पूलपर्यंत हा डा डांबरीकरण न करता त्याचे कॉन्क्रिटीकरण करा- करावे. तो एकदा एकदा चांगलं डांबरीकरण झाल्यावर ते टिकून राहील अशी अ, एक ही राहील. तर आम्ही सर्वांना विनंती करतो आणि सर्व लोकांनी, आमदार साहेबांनी, आमदार साहेब असतील, माजी आमदार साहेब असतील, पदवीधर मतदारसंघातील आमदार असतील, माजी पदवीधर मतदारसंघातील आमदार असतील अ, आणि नगर काही नगर नगरपालिका प्रशासन असेल, जो कोणीच्या अखत्यारीमध्ये हा रस्ता येत असेल त्यांनी तो रस्ता ताबडतोब त्याची दखल घ्यावी. अन्यथा आम्ही आता या रस्त्यापासून फार हैराण झालो, परेशान झालेलो आहोत. तर आम्ही सर्व लोक आता अ, मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहोत. तर लवकरात लवकर ह्या रस्त्याची अ, लवकरात लवकर हा रस्ता करावा अशी आमची आपणास विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.